हे गुड मॉर्निंग एव्हरीवन, कसे आहात तुम्ही सर्वजण? I hope की तुम्ही सर्वजण मजेत असाल. नवीन दिवसाची नवीन सुरुवात आज तुमच्यासोबत करते. तर आमचे सासरे म्हणजे आमचे पप्पा आलेले होते आणि त्यांनी काय काय घेऊन आलेत माझ्यासाठी, काय काय आणलं हे सगळं मी आज तुम्हाला दाखवणार आहे. आमच्या आईंनी काय काय पाठवलं आहे माझ्यासाठी स्पेशल, ते सगळं काही तुम्हाला मी दाखवते आहे. आजचा दिवस कसा गेला हा पण मी तुमच्यासोबत शेअर करण्याचा प्रयत्न करणार आहे. तर हे जे डब्बे बघताय हे आमच्या नणंदबाईंनी पाठवलेत आणि याच्यामध्ये सिरियसली गाईज आषाढ महिना चालू होता आणि माझ्याकडे विठ्ठल रुक्मिणीची खरंच मूर्ती नव्हती, देव नव्हते, तर ताईंनी माझ्यासाठी ती पाठवली आणि खरंच खूप मोठं सरप्राईज माझ्यासाठी हे असेल, कारण की या महिन्यामध्ये विठ्ठल रुक्मिणी कोणाच्या ना कोणाच्या पावलांनी आपल्या घरात येते म्हणजे खूप भाग्याची गोष्ट समजली जाईल माझ्यासाठी तरी. तर खरंच ताई खूप खूप thank you की तुम्ही माझ्यासाठी हे मूर्ती पाठवली देवाची आणि छान वाटलं खरंच, म्हणजे प्रसन्न झालं मन. आणि मग मी त्याला असंच समोर ठेवलं आणि बाकीचं जे काय काय होतं ते मी आता ओपन करून बघते. तर हे जे आहे बाजरीच्या पिठा बाजरीपासून बनवतात. तुमच्याकडे बनवत असतील पापड वगैरे, पण आमच्या इकडे पण पापड बनवतात. आईंनी त्याची चकली बनवलेली आहे आणि आपण जे वडे तोडतो म्हणतो ना, वडे असतात, तसं पण ते बाजरीपासूनच बनवलेलं होतं. त्याला स्पेसिफिक काहीतरी नाव आहे पण मला आठवत नाही आहे. प्लीज कोणाला जर समजलं, लक्षात आलं तर कमेंट करून सांगा की त्या बाजरीपासून जे पापड वगैरे बनवतो त्याला काय म्हणतात. तर याची टेस्ट खूप छान लागते. तर हे आम्ही असं तळून वगैरे खाण्यापेक्षा कच्चंच खातो, मी आणि गुड्डी म्हणजे माझी भाची. तर आणखी काय काय आहे हे मी तुम्हाला दाखवते. खूप काय काय पाठवलं आहे पण एवढ्या व्हिडिओमध्ये हे बसेल की नाही माहीत नाही, खूप मोठा व्हिडिओ होऊन जाईल. पण म्हटलं चला एकदा शेअर करावं तुमच्यासोबत की सासू म्हणजे सासू, इतर सासवा काही ठिकाणी असतात ना की सून म्हणजे तिच्यावर काहीतरी जाचच केला पाहिजे, सुनेला त्रासच दिला पाहिजे किंवा माहेरून तू काहीतरी घेऊन ये असंच थोपवलं जातं एका सुनेवर. तर तसं काहीच नाही आहे. माझ्या बऱ्याचशा फॉलोअर्सला, माझ्या इंस्टाग्राम फॅमिलीला किंवा माझ्या यूट्यूबची जी माझी फॅमिली आहे या याच्यातील बऱ्याच नाईंटी नाईन पर्सेंट सर्वांना माहिती आहे की मला आई वडील दोघंही नाही आहेत. त्याच्यामुळे मी माझे आईवडील माझ्या सासू सासऱ्यांमध्येच बघते आणि देवाची कृपा, देवाची आपण लीला म्हणूया की मला माझ्या एक आईवडील जरी गेले असतील ना तर देवाने मला माझे पाच आई आणि पाच सा वडील सासू सासऱ्यांच्या रूपात मला दिलेत. आणि खरंच माझे जे सासू सासरे आहेत ते खूप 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 म्हणजे खूप भारी माणसं आहेत, मनाने खूप श्रीमंत आहेत ते. तर आता याच्यावरून तुम्हाला दिसतच असेल आणि हे काहीच नाही आहे यापुढे, पण खरंच खूप ग्रेट आहेत ते. आणि म्हणजे भाजीपाला पण ते येताना खूप काही घेऊन आले होते, कुरड्या, पापड, साबुदाण्याचे पापड.
आणखी कांदे, लसूण हे तर होतंच, पण बरंच काय काय होतं. आता एक एक तुम्हाला तर मी दाखवतेच आहे. आणि हे आहे तुरीची डाळ जी आपल्या घरीच शेतामध्ये पिकवली गेली होती. म्हणजे काय ते समजून घ्या, शेतीचं एवढं नॉलेज नाही आहे. तर रोज वरण भात लागतं आम्हाला, त्याच्यामुळे दरवेळेस येताना पप्पा किंवा मम्मी ज्यावेळेस येतात त्यावेळेस त्या घेऊन येतात तुरीची डाळ. म्हणजे हे जे साहित्य आहे ना, हे नेहमीच कोणी ना कोणी येत राहतं ना त्यावेळेस त्यांच्याजवळ आई पाठवत असतात, आई पाठवतात, आमच्या नणंदबाई असतात तिथे, त्या पाठवत असतात. आणि मग मला ते इकडे अनबॉक्सिंग करायला खूप आवडतं. म्हणजे काहीही असं छोटी वस्तू जरी आईंनी पाठवली तर मला असं मी एक्सायटेड असते की आता पप्पा येणार आहेत, सासरे येणार आहेत किंवा आई येणार आहेत, आमच्या ताई येणार आहेत, कोणी जरी येणार असेल ना सासरकडून, मला माहिती असतं की ते रिकाम्या हाती कधी येणारच नाहीत, ते काहीतरी घेऊन येतात. आणि ते काय आणतायत ना ह्याला मी खूप एक्साइटमेंट म्हणजे माझी असते की ते ओपन करून बघायला मला खूप भारी वाटतं. तर ह्या आहेत कुरडया, काही कलरच्या पण केलेल्या होत्या. आणि आणि म्हणजे भारी वाटत होतं मला पापड वगैरे असं ओपन करून बघण्या बघायला. तर एक असतं ना की माहेरून मुलगी ज्यावेळेस सासरी येते त्यावेळेस तिची आई तिच्यासाठी तिच्याबरोबर सासरी जाताना खूप काय काय, म्हणजे मी व्हिडिओज बघितलेत की आई कधीच मुलीला रिकाम्या हाती जाऊ देत नाही सासरी जाताना. पण माझ्या इकडे ना उलटं आहे. मी ज्यावेळेस सासरवरून घरी येते ना इकडे नगरला, त्यावेळी मी कधीच रिकाम्या हाती येत नाही. मीच नाही, सासरचे कुठलीही व्यक्ती आली ना ती कधीच रिकाम्या हाती येत नाही. तर इथे तुम्ही गव्हाच्या शेवया बघत असाल, त्यासुद्धा आमच्या आईने पाठवल्यात. आणि हेच आणखी एक नाही, तेच मी तुम्हाला सुरुवातीला दाखवलं होतं, तेच आहे ते बाजरीचं. आणि तुम्ही बघताय आमच्या ताईंनी माझ्यासाठी चमचे पण दिलेत. म्हणजे छोट्या छोट्या वस्तूंचा सॉरी गोष्टींचा विचार त्या करून मला पाठवत असतात की हिच्याकडे हे असेल का, आणि असेल तरी ते काय वाया जाणार नाही, म्हणून काही ना काही घेऊन त्या पाठवतच असतात. चमचे आणि पळी किंवा डब्बे तुम्ही बघताय, या वस्तू एक आईच आपल्या मुलीला देऊ शकते की चल जा गं तू घेऊन, राहू दे, एक्स्ट्रा असू दे. हे असं आपली आई आपल्या मुलीसाठी देत असते. पण माझ्या इथे आमच्या सासूबाई, आमच्या ताई माझ्यासाठी खरंच काही ना काही पाठवत असतात. आणि असं नाही की मी ह्या गोष्टी विकत घेऊ शकत नाही, असं पण नाही आहे. मी ह्या सगळ्या गोष्टी विकत घेऊ शकते, हे त्यांना पण माहिती आहे, हे मला पण माहिती आहे. पण एवढ्या सगळ्या गोष्टी माहिती असूनसुद्धा प्रेमानं आपल्यासाठी काहीतरी त्या पाठवतात आणि मी सुद्धा त्या गोष्टी ॲक्सेप्ट करते की माझ्यासाठी ह्या पाठवल्यात, म्हणजे मला ह्या गोष्टी करोडोच्या वरती वाटतात, लाखो करोडोच्या वरती त्याची किंमत माझ्यासाठी आहे. भलेही ती गोष्ट पन्नास रुपयाची असो, शंभर रुपयाची असो, पण मला त्या वस्तूची किंमत शंभर रुपये पन्नास रुपये नाही तर माझ्यासाठी त्याची किंमत लाखो करोडो होऊन जाते, कारण एवढ्या प्रेमाने त्यांनी ती पाठवलेली असते. मग ते काहीही असो, चमचा जरी असेल ना तर मला भारी वाटतं की अरे माझ्या ताईंनी पाठवले किंवा आईंनी पाठवले, म्हणजे त्याच्या मागचं त्यांचं प्रेम जे आहे ना ते याच्यातून दिसून येतं आणि तुम्हाला पण समजत असेल. म्हणजे मला काय म्हणायचं हे पण तुम्ही समजून घ्या. तर तुम्ही इथं बघताय काय काय आहे व्हिडिओ, म्हणजे मी बोलताना कंटिन्यू केलं, मध्ये मध्ये स्टॉप नाही झाले, कारण मग मी विसरून जाते मला काय बोलायचं आहे. म्हणून तुम्ही फक्त बघत पण राहा आणि ऐकत पण राहा. तर हे जे सगळं खजिना जो आहे ना हा सगळा कच्चाच मी खाऊन घेणार आहे, कारण मला तळून खाण्यापेक्षा चकली, कुरडई, चिप्स, भ वडी म्हण वडे जे असतात ते, हे सगळं मला ना कच्चंच खायला आवडतं जास्त करून, म्हणजे तेलात तळण्यापेक्षा कच्चंच छान लागतं. तुम्ही कधी खाल्लं आहे का कच्चं कुरडई, पापड किंवा मग चिप्स म्हणा किंवा मग उपवासाची चकली असेल, हे कच्चं खाल्ल्यावरच छान लागतं. आता याच्यामध्ये ही एक पिशवी तिकडं राहिली होती, याच्यामध्ये काय आहे ते बघते, काय असेल याच्यामध्ये. I think वडे असतील, वडे. आपण वडे तोडतो ना, डाळींचे मिक्स केलेले असतात ते असतील. हां, कारण ना आईने कालच बनवले होते, मला फोनवर सांगितलं होतं की उद्या पप्पा येणार आहेत तर वडे बनवून घेते आणि थोडे आत्ता बनवते, थोडे मी नंतर मी जेव्हा एस येईल त्यावेळेस परत घेऊन येते. तर हा प्रकार तुम्ही बघताय, हे जे <laughs> लोखंडी दिसते हे काय असेल, म्हणजे आम्हाला खूप मोठा प्रश्न पडला की हे काय असेल आणि आईंनी का दिलं असेल. तर आम्ही खूप तर्क वितर्क लावले की हे असं असेल, तसं असेल, हे असेल. आणि इकडे आमचे पप्पा जेवण करत होते म्हणून मी त्यांच्याशी बोलत होते, पप्पा हे काय आहे, म्हणजे वडे दिले तरी ठीक आहे पण हे लोखंडाचं काय दिलं आहे. तर मग गुड्डी म्हटली की मामी एखादी वस्तू वगैरे काही खाण्याचा पदार्थ घेऊन जाताना आपण लोखंडी खिळा वगैरे देतो ना सोबत, ते असतं गावाकडं की काहीतरी घेऊन जाताना बाबा खाण्याचा पदार्थ तर सोबत ना लोखंडी खिळा वगैरे असं काहीतरी देतात. तर आईला काही सापडलं नसेल ऐनवेळेस, त्याच्यामुळे आईंनी तसंच ते जे समोर आलं ते दिलं असेल लोखंडी बाबा. म्हणून आम्ही म्हटलं हां ठीक आहे, तसं पण असू शकतं. पण पप्पा म्हटले अरे तसं काही नाही आहे, हे वाळत घातलेले होते वडे आणि गाडी आली म्हणून आईने पटकन सगळं तसंच गुंडाळलं आणि हे उडून जातं ना साडीवर टाकल्यानंतर, तर ते उडू नये म्हणून आईने ते वेट वेट म्हणून त्याच्यावर ठेवलं होतं, जड काहीतरी वस्तू ठेवायची म्हणून तो खिळा खिळ्यासारखं जे आहे ना ते ठेवलेलं होतं ते. आणि ते खिळा म्हणजे ते गावाकडे असे नाही का हँगर वगैरे हँगर असतात आपल्या इकडे घरामध्ये, तसं ते हँगरसारखं ते लोखंडी होतं ते.
ते तुटलेलं होतं आणि तेच आईनी घाईघाईमध्ये तसंच बांधून दिलं, तो प्रकार येतो. आणि इकडं तुम्ही बघताय गवारीच्या शेंगा, मिरची, भेंडी, शेपू, कोथिंबीर, भोपळा, फ्लॉवर, कोबी, असं काय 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 आहे. आणि याच्यामध्ये आहे चकली, उपवासाच्या चकल्या. तर एकंदरीत एवढं सामान जे आहे ते पप्पा घेऊन आले होते सगळं काही. आणि मी बघ तुम्ही बघत असाल मी अशी बसले की बाजारामध्ये एखादी भाजीवाली मावशी वगैरे कशा बसतात सगळा बाजार समोर घेऊन, तसं मला फील होत होतं की मी पण बाजारात बसली आहे की चला कोणाला काय घ्यायचं आहे, मिरची, भेंडी, कोबी, फ्लॉवर वगैरे हे ते. आता याच्यामध्ये काय असेल? हां, याच्यामध्ये शेवयाच आहेत. इकडे जे लाल बॅगमध्ये आहे ना गव्हाच्या शेवया असतात, तोच प्रकार त्याच्यामध्ये पण सेम आहे. पण मी एवढ्या शेवया खात नाही, म्हणजे वर्षभरात मला हे ज्या लाल पिशवीत आहे ना तेवढ्याच खूप पुरेशा होतील, कारण मला जास्त शेवया प्रकार आवडत नाही. पण आता आईंचं प्रेम याच्यावरून तुम्ही बघत असाल की चला बाबा खात असतील मुली, पण नाही, गुड्डीला पण नाही आवडत आणि मला पण नाही आवडत, एवढी आवड नाही आम्हाला. पोळी भाजी रोज चालेल, पण शेवयाचा भात म्हणा, तिखट भात करतात काही लोकं किंवा गोड करतात शेवया, तर मला कधीतरी पंधरा दिवसातून महिन्यातून एकदा दोनदा खावंसं वाटेल, ते पण जास्त नाही, एक दोन तीन, जास्तीत जास्त दोन ते तीन चमचे फक्त, त्याच्या पुढे मी नाही खाऊ शकत जास्त शेवया. पण ठीक आहे, आता गुड्डी पण आहे आणि मी वेगवेगळं काही ना काही ट्राय करत राहू. आणि तुम्ही बघताय ही विठ्ठल रुक्मिणीची मूर्ती मला खरंच खूप आवडली होती. आणि आता मी निघाले सगळं आवरून ऑफिसला आणि तुम्ही बघताय चार हजार दोनशे दहाचे चार ड्रेस आमचे शेठ माझ्यासाठी घेऊन आले होते. तर मला ना काय होतं माहिती आहे का, ऑफिसला जाण्यासाठी ना मला एक ड्रेस जास्त दिवस घालूच वाटत नाही. थोडे जुनं झालं की मग मला असं वाटतं की नको आता हा ड्रेस. आणि बघताय तुम्ही आता इकडे हे कांदे पण आहेत, हा लसूण आहे, भेंडी, भोपळा भोपळा, फ्लॉवर, कोथिंबीर, शेपू, हे सगळं काही पप्पा घेऊन आलेत. त्याच्यानंतर मी ऑफिसला गेले. हे आमचं ऑफिस आहे आणि ऑफिसला गेल्यानंतर माझं असं जे काही रोजचं रुटीन असेल ऑफिसचं ते सगळं काही काम वगैरे करून मी पुन्हा घरी आले. घरी आल्यानंतर मग पप्पा आलेले होते आणि मग वेगळं काहीतरी करायचं म्हणून आम्ही पनीरची भाजी केली.
प- पप्पांच्यासाठी पप्पांसाठी आमच्यासाठी सगळ्यांसाठी पनीरच्या भाजीचा छान स्वयंपाक केला. आणि याची काही रेसिपी वगैरे कोणाला हवी असेल तर तुम्ही मला कमेंट करून सांगू शकता. आणि रेसिपीची आता काही गरज नाही, सगळे हुशार झालेत, सगळे यूट्यूबला सर्च करतात आणि बघतात, तर त्याप्रमाणे बनवतात. तर आम्ही छान पनीरची भाजी वगैरे केली आणि हॉटेलवर गेलो. आणि इकडे तुम्ही बघताय, जयनी मला दाखवलं की एक कंटेनरवाला आला होता, त्याने खूप ड्रिंक केलेली होती ॲक्च्युली, त्याला काही सुचत नव्हतं. तर त्याने अक्षरशः त्याच्या खिशातून पैसे काढले आणि फाडून टाकल्या त्या नोटा. तर जय इथं दाखवत होता की हे पूर्ण पाचशे, ही शंभर आणि इकडे कोपऱ्यात दहा, म्हणजे सहाशे दहा रुपये आहेत म्हणे ते पूर्ण, असं जय मला सांगत होता. कारण त्यांनी त्या नोटा फाडलेल्या चिटकवल्या होत्या, अशा पद्धतीने चिटकवल्या होत्या. आता ह्या अशा नोटा कोण घेणार आहे बरं? पण एक चला दिवसभर म्हणजे संध्याकाळनंतर त्यांना काहीतरी करमणूक म्हणून त्यांनी त्या त्या माणसाने ज्या नोटा फाडल्या होत्या त्या पुन्हा गोळ्या गोळा केल्या आणि जशा जोडता येईल तशा त्यांनी त्या जोडायचा प्रयत्न केला. आणि खरंच यार, म्हणजे लक्ष्मी अशी कशी कोणी फाडू शकतं ना, मला इतकं विशेष वाटलं. पण आणि रिझन काहीच नव्हतं, सहजच फोनपे करतो म्हणे, ऑनलाईन पैसे देतो, ऑनलाईन पैसे दिले आणि काहीतरी स्प्राईट वगैरे घेतलं, फक्त ऑनलाईन पैसे दिले आणि कॅश हातात आल्यावर डायरेक्ट त्यांनी घेतली म्हणे आणि कॅश फाडून तिथेच टाकली आणि निघून पण गेले. एवढे विचित्र लोकं असतात. त्यानंतर आम्ही घरी आलो आणि घरी आल्यानंतर करामती बघा, आता कडी लावण्यासाठी एवढे एवढे आडेवेडे घेत होते जे, कारण ते आमचं सेफ्टी डोअर आहे ना, ते असं जास्त लगेच ओढल्यावर लागतच नाही, त्याला दोन जणं तरी लागतात. तर इकडं जयकडून काही शक्य झालं नाही, मग आमचे शेठ शेवटी गेले आणि दरवाजा वगैरे पॅक केला, डोअर पॅक केलं. आणि अशा पद्धतीने असा होता आमचा दिवस. तर आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत स्वतःची घरच्यांची काळजी घ्या. Bye, take care, good night.